आज 31 मे आहे. हा दिवस जगात सर्वत्र तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. महत्त्वाचे सांगायचे म्हणजे भारत ही तोंडाच्या आणि गळ्याच्या कॅन्सरची राजधानी म्हटलं जातं दुर्दैवाने, कारण आपल्याकडं जवळजवळ दर चौथा पेशंट हा तोंडाचा किंवा गळ्याचा कॅन्सरचा आपण इथे बघतो. एस्पेशली म्हणजे महत्त्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तंबाखू खाणाऱ्यांची संख्या खूप प्रचंड आहे. जरी बंदी आणलेली असेल किंवा इतर नियम कडक केले असले तरी, शासनाने जरी नियम कडक केले असले तरी तंबाखू ही मुक्तपणे सर्वांना उपलब्ध झालेली होत असते, मिळत असते. या दिवसाचे महत्त्व एवढ्यासाठीच आहे की आपण समाजामध्ये जागरूकता केली पाहिजे, सगळ्यांना कळून दिलं पाहिजे की तंबाखू हा अत्यंत वाईट पदार्थ आहे आणि त्यामुळे कर्करोग होण्याची खूपच शक्यता असते. तर सर्वांनी तंबाखू सेवन टाळले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ह्या तंबाखू सेवनाची सवयच होऊन देता कामा नये, यासाठी शाळा कॉलेजेसमध्ये जनजागृती करून मुलांच्यामध्ये आणि तरुणांमध्ये हे व्यसन जडूच नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि जरी तंबाखू खात असला तर जर त्याच्यामध्ये तोंडामध्ये जर पांढरे चट्टे, लाल चट्टे किंवा काही जखम आढळल्यास ताबडतोब कुठल्याही कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण जाऊन तपासणी करून घ्यावी. त्याचे त्याचे कॅन्सरमध्ये रूपांतरित होण्यासाठी आपण थांबवून त्याचा उपचार घेतल्यास हा आजार बरा होतो.